मजा आ रहा है, आ रहा है ना?
कसम से.
हा, <laughs> लेक बघा किती सुंदर दिसतोय तो. बघा, आपण पायकरा वॉटरफॉलच्या जवळ आलेलो आहोत. एवढा खतरनाक असं जेवण झालं ना, व्हरायटी फक्त बघा जेवणामध्ये. आणि कंटिन्युअस निलगिरी फॉरेस्ट आहे. बघा ना, केवढे मोठमोठी झाडं आहेत. नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आता आपण आहोत उटीमध्ये आणि माझ्या मागे तुम्ही चहाचे मळे बघू शकता छानपैकी. सो आजचा जो आपला प्रवास आहे ना तो सुरू होणार आहे कुर्गकडे, पण ऑन the way उटीमध्येच असताना आपण उटीमधले अजून काही स्पॉट पण एक्सप्लोर करणार आहोत. आणि आज असे स्पॉट एक्सप्लोर करणार आहोत ना जिथे बऱ्याचशा हिंदी मूवीचं शूट झालं आहे, जसं साजन म्हणा, अंदाज अपना अपना म्हणा,
हम आपके हैं कौन म्हणा, कुछ कुछ होता है.
येस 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 बऱ्याचशा मूवीज, कुछ कुछ होता है, ओके, चिक्कार मूवीचं शूट झालेलं आहे. तर ते सगळे स्पॉट आपल्याला बघायचे आहेत. तर आता प्रवासाला निघूया आपण. मागे तुम्ही फक्त व्ह्यू बघू शकता, एवढा ऑसम व्ह्यू आहे ना, दाखवतो तुम्हाला, थांबा एक मिनिट. सो बघा, हे असे मस्तपैकी चहाचे मळे ज्याच्यासाठी उटी फेमस आहे. आणि खाली दिसते ना ती ब्रोकोली आहे, ब्रोकोली माझी फेवरेट. आणि बघा ना, अशा डोंगरांच्या कुशीमध्ये वसलेलं हे असं आपलं उटी शहर. आणि या जेवढं बघावं तेवढं मन भरतच नाही. वातावरण तर एकदम प्लेझंटच आहे. खालती बघा थोडीफार शेती पण चाललेली आहे आणि सकाळचं कोवळं कोवळं ऊन पडलं आहे, हवेमध्ये गारवा आहे. आणि आता असाच प्रवास आपल्याला सुरू करायचा आहे. तिकडेच मेन बाजार आहे, तिकडून मग आपण पुढे जाऊन खाली उतरायला सुरुवात करणार. आणि तेव्हा ते सगळे शूटिंगचे स्पॉट आहेत. PINE फॉरेस्ट असं म्हणतात त्याला, PINE फॉरेस्टमध्ये आहेत ते सगळे. तर चला निघूया प्रेरणा.
येस.
ओके. आणि आता समोर बघू शकता तुम्ही वेगवेगळे रस्ते दिसतात आपल्याला इथे. तर आता आपल्याला घ्यायचा तो राईट टर्न. आणि इथून आपल्याकडे ना म्हणजे कुर्गला जायला ना मल्टिपल वेज आहेत. ओके, सो इधर तुम्ही आपण ज्या रस्त्याने आलो आता मसिनगुडी करून आपण म्हैसूरला जाऊन इथून पण आपण कुर्गला जाऊ शकतो. किंवा आता हा जो रस्ता मी तुम्हाला बोललो की ज्याच्यामध्ये सगळे बॉलिवूडच्या जिथे जिथे शूट झालं, ओके, तसं एकदम सिनिक व्ह्यू आहे, निलगिरी फॉरेस्टचा एरिया म्हणतात त्याला. तर त्या रूटने पण तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला याच्यामध्ये चूज करायचं आहे की तुम्हाला कुठून जायचं आहे. बघा, तर गुदालूर म्हणून आहे एक ठिकाण. ओके, तर आता पण म्हणजे अजून एक राईट टर्न आता पण येतो म्हैसूरला जायला, किंवा गुदालूरवरून पण येतो. गुदालूरवरून आपण स्ट्रेट जाणार आहोत. ओके, आता पण मसिनागुडीचा आपण राईट नाही घेणार आहोत, गुदालूरवरून पण आपण राईट नाही घेणार आहोत, आपण स्ट्रेट जाणार आहोत. आणि मग तो जो रस्ता आहे ना तो अजून वायनाड करून मग नागरहोले नॅशनल फॉरेस्ट असा करून तो एकदम सिनिक व्ह्यू आहे. थोडा पंधरा वीस मिनिटं एक्स्ट्रा लागतात, पण then तुम्ही येताना जर म्हैसूरवरून येतात परत त्याच रस्त्याने जाण्यात काय पॉईंट नाहीये. सो यावेळी यार नवीन रस्त्याने जा, म्हणजे तुम्हाला जरा नवीन पॉईंट्स पण एक्सप्लोर करता येतात. आणि कसं आहे की उटीमध्ये ना बघण्यासारखं बरंच आहे, तुम्ही दोन दिवस तीन दिवस पण राहू शकता. आता आम्ही टू नाईट स्टे केलेला, पण आता इथेच आता सिटीमध्येच कर्नाटका गार्डन म्हणा किंवा रोज गार्डन म्हणा किंवा चर्च म्हणा किंवा कुन्नूर साईड म्हणा, so you can stay here for three four days also. आणि सगळं इन डिटेलमध्ये एक्सप्लोर करू शकता. या अशा सुखद वातावरणाचा, थंड वातावरणाचा आनंद घेऊ शकता.
सो आता आम्ही रोड ट्रिपवरती आहोत, त्याच्यामुळे आम्ही आपलं दोन दिवसामध्ये जेवढं एक्सप्लोअर करता येतं आलं तेवढं केलं, कारण आम्हाला पण एकदम थोडं रिलॅक्स ट्रिपच करायची होती. आणि आता पण पुढे पण तसाच प्लॅन आहे. ओके, सो आता आम्ही निघालो आहोत आणि आज प्लॅन होता की वायनाडला पेणा कोणत्या त्या केव्स,
एडक इडक्कल एडक्कल केव्स.
एडक्कल केव्स ना, हां, तर त्या करण्याचा प्लॅन होता. पण काल आम्ही व्हिडिओ बघितला एडक्कल केव्सचा, तर त्याच्यामध्ये कळलं की फोर्टी फाय मिनिटची हाईक आहे. ओके, आणि त्यानंतर मग त्या केव्ज येतात आणि त्यानंतर सुद्धा म्हणजे दुसऱ्या ज्या केव्ज आहेत, ओके, तर त्या अजून एक किलोमीटर वरती तुम्हाला चढून जावं लागतं, त्याचवेळी तुम्हाला त्या केव्ज एक्सप्लोर करता येतात. So I think that will be very exciting. Okay, कारण आता आम्हाला समजा एक तास लागला चढायला, परत एक तास अजून वरती चढायला, नंतर दोन तीन तास आमचे तिथेच जातील आणि प्लस आम्हाला थकायला होईल. आणि कारण ते कसले आहेत हत्तींचं,
दुबारे एलिफंट म्हणून आहे.
हां, दुबारे एलिफंट कॅम्प आहे, तर तिकडे हत्तींना मस्तपैकी तुम्ही खायला देऊ शकता किंवा त्यांचं आंघोळ करताना पण बघू शकता.
आंघोळ घाल.
ओके, सो ते पण आपल्याला एक्सप्लोअर करायचं होतं. कुर्ग पण आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे काही काही ठिकाणी, राजा स्टॉम्ब, आणि त्याच्याशिवाय गोकर्ण आणि परत आपल्याला मुंबईला पण जायचं आहे. तर त्याच्यामुळे असा प्लॅन आहे.
गुदालूर सरळ आहे.
हां, थोडं असं कन्फ्युजिंग होतं काही काही ठिकाणी. सो जरा मॅप नीट बघत राहा जोपर्यंत तुम्ही सिटीच्या बाहेर पडत नाही ना तोपर्यंत, किंवा गुदालूर येत नाही तोपर्यंत. त्या गुदालूर आलं की मग सगळं नीट होऊन जातं की बाबा हा आपल्याला हे एक्सप्लोअर करायचं, ते एक्सप्लोअर करायचं आहे. ओके, आणि सी एन जी आता ऑलमोस्ट संपत आलेला आहे. आतापर्यंत सी एन जीने साथ दिलेली आणि नंतर मग आता गाडी पेट्रोलवरती जाईल. पेट्रोल पंप भरपूर आहेत, आणि गुदालूर पण मोठा सिटी आहे, तर तिथे पण आपण थोडं पेट्रोल भरून घेऊया. आणि आता जरा रस्ता क्लिअर क्लिअर व्हायला लागलाय. उटीमध्ये थोडं ट्रॅफिक तुम्हाला नेहमीच लागतं. ओके, सो ते एक्सपेक्ट करा. आणि उटीचं एक लक्षात ठेवा, काल आपण पण सकाळी कोणत्या पीकला गेलो, हां, तर दोडा बेट्टाला फक्त जायचं आहे ना, तर त्या दिवशी तुम्हाला फक्त सकाळी लवकर उठायचं आहे.
डोडाबेट्टा.
तुम्ही ॲटलीस्ट सात साडेसातला निघा ना प्रेरणा.
हो.
ओके, सात साडेसातला निघा आणि दोडा बेट्टा पीक आहे ना तर तो तुम्ही एक्सप्लोअर करा. आणि बाकीच्या वेळी कसं ठीक आहे, ट्रॅफिक तर लागणार पण ओके आहे. म्हणजे तुम्ही कुठे पण जा, कर्नाटका गार्डनला जा, बोटॅनिकल गार्डनला जा, ओके, किंवा रोज गार्डन किंवा कोन्नूर साईडला जा, थोडं थोडं ट्रॅफिक लागत राहतं, पण that is fine being एक टुरिस्ट सिटी असल्यामुळे आणि भरपूर टुरिस्ट येतात इथे. ओके, सो आता आपण बघा उटीच्या हळूहळू बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे आपली. सो उटीचं शहर, उटीचं मार्केट भरपूर मोठं आहे. तुम्हाला राहण्यासाठी पण इथे बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता, मगाचपासून आपला व्हिडिओ चालूच आहे आणि याच्यामध्येच कितीतरी हॉटेल्स वगैरे गेले आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला एकदम चांगले लक्झरी हॉटेल पण अवेलेबल आहेत, तीस हजार रुपये पर डे पण आहेत आणि तुम्हाला दोन हजारापासून पण रूम मिळून जाईल, दीड दोन हजारामध्ये एक डिसेंट रूम मिळून जाते तुम्हाला. फक्त गरम पाणी आहे की नाही ते चेक करा. हा प्रेरणा.
हो.
हां, सो हे बघा अम्माज किचन रेस्टॉरंट अजून सुद्धा बरीच आहेत. तर चला आता आपण आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. जेव्हा आता जरा शांतता येईल ना तेव्हा भेटूया. आणि आता आपण पोहोचलो होते आपल्या पहिल्या डेस्टिनेशनला, ते म्हणजे पाईन फॉल्स. तुम्ही माझ्या मागे बघू शकता आणि तुम्हाला आता इमॅजिन झालं पण असेल कितीतरी हिंदी मूवीच्या सॉन्गचा शूट या पाईन फॉरेस्टमध्येच झालेला आहे. आणि याच्या बाजूला इथे एक लेक पण आहे, तर आता तिकडेच जाऊया, चला. सो बघा, हा इकडे एंट्री पॉईंट आहे आणि इकडे ना तुम्हाला तीस रुपये पर पर्सन तिकीट आहे. तर आम्ही तर सिक्स्टी रुपीज पे केलेत आणि असं उतरून जायला रस्ता आहे प्रॉपरली, स्टेप्स. तर अशा उतरायच्या ठिकाणी मला खूप भीती वाटायला लागते, कारण शूट करता करता कधी कधी पाय घसरतो आणि मग पडायला होतं. तर जरा सांभाळूनच उतरूया. आणि मग खाली बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी झालेली आहे, भरपूर माणसं आलेली आहेत. Very famous place. Okay, तर येस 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 लेकपर्यंत जाता येतं.
आणि लेक पर्यंत जाता येतं.
तर लेकपर्यंत जायला काय वाटणार नाही, लेक चढून यायला परत. <laughs> ओके, तर चला सुरुवात करूया. नाही, that is a plan ना, म्हणून तर तुला बोललो ना की आज आपण हे सगळे पॉईंट एक्सप्लोअर करत करत जाणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला वेळ लागणार आहे कुर्गला पोचायला.
एक्झॅक्टली.
आणि that is the reason आम्ही तो वायनाडचा जो केव्सचा स्पॉट आहे तो स्किप करतोय, कारण ते त्याच्यामध्ये आमचे दोन तीन तास जाऊ शकतात. तर त्याच्यापेक्षा हे असे छोटे छोटे मस्तपैकी सिनिक पॉईंट असे छानपैकी कव्हर करूया. आता कोणत्या सॉन्गची आठवण ते सांगा. गजब का है दिन देखो जरा, ये दीवानापन सोचो जरा, हम है अकेले तुम हो अकेले, मजा आ रहा है. आ रहा है ना?
कसम से.
हा. <laughs> तर या सगळे फोटोग्राफी चालू आहे, फुल फॅमिली कपल मिक्स क्राऊड आहे. बघा इकडे मस्तपैकी माकडं पण आहेत, त्यामुळे तुमचे कॅमेरे वगैरे तुम्ही सांभाळून ठेवा, कधीही काही खाऊ शकतात. आणि डेंजरसवाले माकडं आहेत, त्यांना भीती नको. सांभाळून सांभाळून आहे, जरा घसरुंडी आहे, कधी शांतता आहे. सो इथे आपले फोटो काढून होतील. सो जरा आता आम्ही फोटोग्राफी करतो आणि भेटतो तुम्हाला लेकच्या जवळ. सो आयडियल प्लेस आहे. ओके, तुम्ही या मस्तपैकी चिल करा, रिलॅक्स करा, फोटोग्राफी करा. इथे सगळी फोटोग्राफीच चालू आहे. ओके, पण या बऱ्याच जुन्या मूवींची आठवण पण येते. <laughs> आणि खाली एक सुंदर लेक पण आहे. लेकपर्यंत जरा खाली क्लाइम्ब डाऊन करावं लागेल, क्लाइम्ब अप करावं लागेल. तर बघूया करायचं की नाही, कारण रिलॅक्स मूडमध्ये आहे, बसला मस्तपैकी छानपैकी. सो या आता वेळ झाली आहे ती जरा वॉक करून खाली जायची लेककडे. बराच रिलॅक्स टाईम झाला, कारण आता पुढे निघायचं पण आहे. सो बघा जरा चांगलाच उतार आहे, साईड साईडला उतरा. हे बघा माकडं काय ना काहीतरी घेऊन चाललेलेच आहेत. सो बघा लेक बघा किती सुंदर दिसतोय तो. वाव वाव, मस्तच. काय म्हणता, छोटासा क्यूटसा लेक आहे, भारी वाटतोय ना. आणि आता चांगलाच कडक ऊन पडलेलं आहे, पाणी पण एकदम क्लीन आहे. आणि आज जरा ऊन पण आहे बऱ्यापैकी. आम्हाला तर असं वाटलेलं की आम्ही जेव्हा उटीला तेव्हा भरपूर पाऊसच असेल, तर पावसाळ्यात आम्ही सगळे एक्सप्लोअर करू. बघा हे सगळं असं पाईन फॉरेस्ट आणि मध्ये असा हा लेक. पण लेक आता जरा सुकले आहेत, कमी झाले आहेत पाण्याचा. नंतर बघा इथपर्यंत ओलं आहे, म्हणजे इथपर्यंत पाणी वगैरे असेल तर आता पाऊस पडायला लागल्यावर ते लेक फुल होतील.
So I hope so तुम्हाला हे PINE फॉरेस्ट आणि हा लेक आवडला असेल. तर आता वेळ झाली ते पुढे निघायची. ओके, मडिकेरी घरी. आता अजून कुठे स्पॉट असतील तर आपण थांबू, प्रवास लांबचा आहे. ओके, नाहीतर मग बघूया कसं काय ते. सो I hope so तुम्हाला हा PINE फॉरेस्ट स्पॉट आवडला असेल. जर तुम्ही उटीला येता तर नक्की व्हिजिट करा, मी तर म्हणेन. सो बघा, हा आहे वेनलॉक डाऊन्स नॅचरल ट्रेल. इथे सुद्धा बऱ्याच मूवीचं शूट वगैरे झालेलं आहे आणि बऱ्याच गाड्या पार्क आहेत. सो तुम्ही बघू शकता असा काहीसा पार्क आहे. मला असं वाटतं पावसाळ्यामध्ये अजून जरा चांगलं वाटत असेल. आता पाऊस नाही त्याच्यामुळे जरा हिरवळ कमी झाली आहे, बट तुम्ही तिकीट घेऊन वरती जाऊ शकता आणि वॉक वगैरे करून येऊ शकता. आता आपण निघूया पुढे. बघा, आता आपण उटी साईडने आलोय आणि तिकडे बघा तुम्ही चहाचे मळे बघू शकता. आणि आता इथे थांबलोय ते आता बघा पायकरा वॉटरफॉल्स, फेमस स्पॉट आहे अगेन तुमच्या दृष्टीने. आणि I think आता इथून चालत जायचं आपल्याला. ओके, इथून कुठेतरी स्ट्रेट आहे. गाडी तुम्हाला रोड साईडच पार्क करावी लागते, तर ती पार्क केली आहे मी. आणि let's see, I think इथे कुठेतरी ब्रेकफास्ट पण करावा लागेल आता. सो बरेचशी डिसेंट हॉटेल्स वाटत आहेत छोटी छोटी. सो बघा, वे टू the falls अजून तीनशे मीटर जायचं आपल्याला. आणि बघा तिकडे छोट्या छोट्या गाड्यांची सेवा पण उपलब्ध आहे, तर त्या गाडीने पण जातात. तीनशे metre I think, I don't know. हां, तिकडे जायचं त्या साईडला. सगळे चालतात असे आणि प्रॉपर रस्ता आहे. मला वाटतं इथपर्यंत कार पण आलेली असते, पण ट्रॅफिक जाम होत असेल त्यामुळे त्यांनी पार्किंग तिकडेच थांबवली आहे आणि याच्या पुढे मग चालतच जायचं आहे. आता हे मे महिना, अजून पाऊस तसा पडला नाही आहे, थोडाफार पडला तरी छान हिरवागार झाला आहे. हो बघा, आता आलो होतो आपण पायकरा वॉटरफॉल जवळ आणि पाणी तसं कमीच दिसतंय आहे लेकला पाणी. लांबवर तुम्ही बघू शकता टी गार्डन, फुलाची शेती, कॉफी, मस्त मस्त. आता काळे ढग जरा कमी दिसतात, व्हाईट ढगच आहेत बघा. आणि वातावरण तसं छान आहे. आणि बघा असं कोवळं कोवळं ऊन पडलं. तर बघा आता तिकडे एंट्री फी आहे आणि तिकडून मग आतमध्ये जायचं आहे. तर तुम्ही पावसाळ्यात आलात तर I think इथे तुम्हाला वॉटरफॉल चांगल्या प्रकारे दिसेल. आता बघूया कसा दिसतोय तो. सो बघा, हा पायकरा लेक आहे वाटतं आणि पायकरा वॉटरफॉल तिकडे कुठेतरी आहे. तर जसं तुम्हाला बोललो की पाऊस नाही सध्या, तर त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला वॉटरफॉल नाही दिसणार, पण ओव्हरऑल तुम्ही जर वातावरण बघितलं तर एकदमच छान आहे. असा लेक आणि लेकच्या बाजूला बघा असे PINE फॉरेस्ट, तिकडे दूरवर बघा चहाचे मळे, असं लोक मस्तपैकी वॉक करतात. आणि असा व्ह्यू आणि असं बघा एंट्री पॉईंट आहे आणि इकडे तुम्ही तिकीट काढायची आहे, तीस रुपये तिकीट आहे. आणि त्यानंतर मग इथून खाली जायला वॉक आहे, असं तुम्हाला चालत जायचं आहे. तुम्ही असे फोटो पण काढू शकता. या आता खाली बा चालत जाऊया. सो असं वॉक आहे, सो जवळून पण लेक बघता येईल. PINE फॉरेस्ट बघा किती एकदम घनदाट आहे आणि ब्युटिफुल लेक असं वाटतं आणि तिथे छान हवा पण सुटली आहे. सो I think जर तुम्ही पावसाळ्यामध्ये येता अं, अजून धमाल येईल वाटतं या स्पॉटला, पण मग पाऊस पण लागेल, <laughs> मला छत्री घेऊन यावं लागेल. सो बघा हा जो लेक आहे ना, तर ह्याचंच पाणी पावसाळ्यामध्ये वाढत असणार. आणि मग इकडून बघा खाली फॉल आहे, तर तिकडेच आपण चाललो आता. सो तिकडेच आपल्याला फॉल लागेल. बघा आता आपण पायकरा वॉटरफॉलच्या जवळ आलेलो आहोत आणि जसं तुम्हाला म्हटलं आता पावसाळा नाही आहे, त्यामुळे पाण्याचा फ्लो कमी आहे. असं वाटतं जेव्हा पाऊस धोधो पडत असेल तर त्यावेळी ते चांगलाच फ्लो असेल. This is the point.
पायकारा वॉटरफॉल, ज्याच्यामध्ये पाणीच नाही आहे सध्या, थोडाफारच पाणी आहे. सो मे बी अजून दहा पंधरा दिवसानंतर आलात तर इथे भरपूर पाणी तुम्हाला मिळू शकेल. सो <clears throat> जर तुम्ही उटीवरून ना एक दिवस जर इकडे येऊन प्लॅन करताय ना, तर तुम्ही प्लॅन करू शकता. कारण तुम्ही बघितलात आपला PINE फॉरेस्ट होता, तिकडे पण तुम्ही लेक होता, तिकडे टाईम स्पेंड करू शकता. शूटिंगला आम्ही थांबलो नाही, कारण तो एकदम फ्लॅट असा प्लॅटू आहे आणि तिकडे जर थांबलो असतो तर अजून अर्धा पाऊण तास गेला असता. आणि आम्हाला पायकारा लेक आणि किंवा पायकारा वॉटरफॉल करायचा होता. तर reason we skip it, okay. पण तुम्ही जर हे करत राहिलात आणि ऑन the way तुम्हाला अजूनसुद्धा बरेचसे टी फार्म पण लागतील, ओके. अजूनसुद्धा एक दोन आहेत पुढे टी फार्म, तुम्ही ते पण व्हिजिट करू शकता आणि you can spend whole day here. आम्ही तर फटाफट निघालो आता इथून. तो आणि आम्हाला अजून पुढे साडेपाच तास सहा तासाचं अंतर कापायचं अजून, तर त्याच्यामुळे आमचं जवळपास उटीची जी ट्रिप आहे तर ती संपत आली आहे. आता एक गुडलूर म्हणून प्लेस आहे, तिथे जाऊन आम्ही लंच करू. आजचा आमचा ब्रेकफास्ट ऑलमोस्ट स्किपच झालेला आहे. तर या आता जरा गाडीजवळ जाऊया आणि गुडलूरला पोचूया, कारण गुडलूरला जाण्याचा रस्ता पण कसा आहे की थोडा गडबडीचाच आहे, कारण सगळे वळणावळणाचा रस्ता आहे, त्याच्यामुळे हळूहळू गाडी चालवत नेली पाहिजे. आणि गुडलूरला पोचू, लंच वगैरे करू, थोडा वेळ जाईल. आणि I hope so संध्याकाळपर्यंत आपण जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत आपण कुरुगला पोचून जाऊ. कुरुग किंवा दुबारे एलिफंट कॅम्प आहे ना, तर तिकडे आम्ही स्टे बघतोय. तर ते आता कॉल घेऊ आता गुडलूरला बसल्यावरती, तिकडे लंच केल्यानंतर की कुठे स्टे करायचा आणि कसं काय प्लॅन करायचं ते. चला आता निघूया पुढे कुरुगकडच्या प्रवासाला. आणि बघा इकडे पण बरेचसे जॉईंट आहेत, तुम्ही हलकं फुलकं पण खाऊ शकता, तुम्ही प्रॉपर लंच पण करू शकता इथे. So let's go. बघा ऑन the way तुम्हाला असे टी इस्टेट दिसत राहतील, नाही का, लांबवर पसरेल पूर्ण डोंगरवर टी इस्टेटच आहेत. सो अप टू you, तुम्हाला जर तिथे टाइम स्पेंड करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आणि जसं तुम्हाला बोललो बघा या रूटला ना सगळे चहाचेच मळे आहेत, पूर्ण डोंगरभर, डोंगर म्हणा किंवा तो डोंगर म्हणा, सगळ्या टी इस्टेट आहेत. सो एकदमच ऑसम वातावरण आणि रस्ता ना सगळा वळणा वळणाचाच आहे, तर त्याच्यामुळे हळूहळू गाडी चालवावी लागते. आता बघूया आपला गुडलूर कधीपर्यंत येतं ते. ओके, सो गुडलूर आलं की आपण लंच करू शकतो. त्यानंतरचा पण रस्ता वळणावळणाचा नसला तर एकदम फॉरेस्टमधूनच आहे, त्यामुळे आज आपल्याला जरा परीक्षा आहे नाही म्हटलं तरी, कारण दिवसा तेवढ्या कुरुगला पोचणं चॅलेंजिंग होणार आहे. गाडी पळवता पण येत नाही अशा वळणावळणाच्या रस्त्यावरती, त्याच्यामुळे हळूहळू चालवावी लागते. कारण उजव्या हाताला फॉल आहे, पूर्ण व्हॅली आहे. आता गुडलूरच्या पुढे जो कुरुगकडचा रस्ता आहे किंवा दुबारे एलिफंट कॅम्प करता, पण तिथे जास्त मोठमोठे सिटीज दिसत नाही आहेत. असं वाटतं तसं तो एकदम शांत रस्ता असण्याची शक्यता आहे, जंगलातला रस्ता, कारण मध्येच नागरहोले नॅशनल पार्क वगैरे पण लागणार आहे. त्यामुळे जेवढं बेटर आहे की आपण लवकरात लवकर पोचू तेवढं. आणि आता तुम्ही बाजूला सगळं निलगिरी फॉरेस्ट बघू शकता. निलगिरीची मोठमोठी झाडं किती वर्ष जुनी असतील काय माहिती. आणि त्याचा एक सुगंध बघा सगळीकडे पसरलेला आहे. आणि ही मोठी मोठी झाडं कसली आहेत मला नक्की कमेंट करून सांगा.
सो वळणावळणाचा असला ना तरी रस्ता चांगला आहे बघा, नाहीतर हा जर रस्ता खराब असला तर अजून वेळ लागला असता. पण कड्याच्या बाजूने साईड चालवतो ना तेव्हा कुठे ना कुठेतरी त्यामध्ये गोळा पण येतो. मला वाटतं हे सगळे ना वॉटरफॉल आहेत, आता नाहीत पण पावसाळ्यामध्ये इथे भरपूर वॉटरफॉल असतील. बघा सगळं मस्तपैकी निलगिरीचं फॉरेस्ट आणि तो डोंगर तर बघा ना समोरचा केवढा भला मोठा वाटतोय. आणि दुतर्फा बंद दुतर्फा घनदाट असं जंगल आहे, पण रस्ता मस्त असल्यामुळे अजून मजा येते. नाहीतर मग हा प्रवास चांगलाच खडतर झाला असता. आता हा असा रस्ता मला असं वाटतं गडलू गुडलूरपर्यंत आहे. पुढचा रस्ता कसा आहे माहिती नाही आता, गुडलूर ते खालपर्यंतचा. आता किती वेळ लागेल अजून उतरायला, कारण अजून सुद्धा थोडा थोडा वळणावळणाचा रस्ता दिसतोच आहे. चांगलाच पाऊस पण झाल्यासारखा दिसतो वाटतं इथे, आणि थोडी थोडी हिरवळ आलेली आहे बऱ्यापैकी. अजून वॉटरफॉल सुरू नाही आले आहेत, बघूया वॉटरफॉल कधीपर्यंत सुरू होतात ते. बराचसा प्रवास हा असा सावलीतूनच चालू आहे. बघा हे तर जंगल बघा ना निलगिरीचं, वाव. बघा हे निलगिरीचं फॉरेस्ट पण बघा इथेच, ऑसम. खूप मोठमोठी झाडं आहेत ते. सो असा हळूहळू आपला प्रवास चालू आहे आणि कंटिन्युअस निलगिरी फॉरेस्ट आहे. बघा ना केवढे मोठमोठी झाडं आहेत, लिटरली म्हणजे किती वर्ष जुनी असतील, तुम्हाला काही अंदाज आहे आता? मला कमेंट करून नक्की सांगा. बाप रे बाप, ऑसमच एकदम. ओके, पूर्ण हे त्याचंच फॉरेस्ट दिसतंय बघा ना, संपतच नाही आहे, सगळी मोठमोठी झाडं. आणि फायनली it's over. आता मध्ये एक पॉईंट येऊन गेला, पण आम्ही काय थांबलो नाही, जसं तुम्हाला बोललो की आता वेळ नाही आहे. बट यस, जर तुम्ही उटीवरून जर इथे येत आहे एका दिवसासाठी स्टेसाठी, किंवा उटीला जर तुम्ही या रस्त्याने गेलात तर मग तुम्ही थांबत थांबत हा जो रोड आहे ना हा प्लॅन करू शकता. तर आता आपलं निलगिरी फॉरेस्ट तर संपलेलं आहे, पण अजून ते गुडलूर काही येत नाही आहे, अजून बराच उताराचा रस्ता आहे. तर तो जो मसिनागुडीचा रस्ता आहे ना तो मला असं वाटतं फार बेटर बेटर रस्ता आहे उटीला जायचा, कारण हा रस्ता वळणावळणाचा संपत नाही. तो तरी कसा थोडाच वेळ ते बेंड आहेत, थर्टी सिक्स हेअरपिन बेंड, पण उरलेला रस्ता तर फ्लॅटच आहे, म्हणजे एकदम पटकन चढ येतो त्याच्या याच्यामध्ये. हा वळतोय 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 आणि संपतच नाही कधी तो. होपसो लवकरच संपेल. आता जवळजवळ सहा सेवन पॉईंट सेवन किलोमीटरवरती सुलतान बॅटरी म्हणून अजून एक पॉईंट. सो let see कधी संपतो हा रस्ता. सो बघा फायनली आपण गुडलूरला पोहोचलेलो आहोत. It's look like a big city आहे, बरीच मोठी सिटी आहे. आणि आता इथून दोन रस्ते निघणार. एक जो रस्ता आहे ना राईट टर्न मारला तर की आपण म्हैसूरकडे जाणार, म्हणजे ओरिजिन ओरिजिनली जर आपण मसिनेगुडातून thirty six hairpin bend through नाही आलो असतो उटीला, तर आपण या रस्त्याने आलो असतो. सो जर तुम्ही म्हैसूरवरून येताना जर तुम्ही या रस्त्याने नाही आला असतात तर तुम्हाला मसिनेगुडीतून गेला असतात थर्टी सिक्स हेअरपिन बेंडमधून. आणि एनिवे तुम्हाला थर्टी सिक्स हेअरपिन बेंड आहे ना त्या रस्त्याने खाली उतरता येत नाही, त्यामुळे उतरताना तुम्हाला याच रस्त्याने यायचं आहे. पण तुम्ही या रस्त्याने चढू पण शकता, तर तुमच्याकडे ऑप्शन आहेत. पण मी तर तुम्हाला तोच रस्ता सजेस्ट करेन, कारण हा रस्ता लयच गरगर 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 फिरवतो आणि अजून सुद्धा थोडी थोडी गरगर दिसते आहे काल, मला असं वाटतं आहेच तशी. सो रस्ता थोडा टफच आहे, जास्त वेळ खाऊ आहे, पण ॲटलिस्ट मेन मला असं वाटतं आपण संपवलेला आहे आणि आता इथून पुढे रस्ता वेगळा होऊन जाईल. उजवीकडे वळलो असतो तर मग म्हैसूर, सरळ जातोय तर आपण मग कुर्गला जातोय या नवीन रस्त्याने. तर आता बघितलं पाहिजे जेवणाचं काय करायचं ते. सो जसं तुम्हाला म्हटलं, हा बघा आता एक उजवीकडे जो रस्ता जातोय ना जाणार म्हैसूरला. आणि जर आपल्याला आता हे कन्नूर म्हणजे आहे ना वन सेवन्टी फाय किलोमीटर आहे, तेच म्हणजे ना कॅलिकट आहे. सो तुम्हाला माहिती आहे इंग्रजांमुळे सगळ्या नावांचा अपभ्रंश झाला आहे. उदगमंडलम आहे. ओके, तर आता हे उटी म्हणतात त्याला इंग्रज, तसंच काहीसा प्रकार आहे. आता आपण लागलो आहोत कॅलिकटच्या रस्त्याला आणि इकडूनच म्हणजे पुढे जाऊन मग आपल्याला एक रस्ता वायनाडला जातो, एक रस्ता कुर्गला जातो. पण आता प्रॉपर या रस्त्याला लागलो आहोत आपण. आता बघूया पुढे कुठेतरी थांबावं लागेल आपल्याला. जरा सिटीच्या बाहेर जाऊया जरा थोडा आउटस्कटला, मग बघूया. सो गुडलूरमध्ये आम्हाला काय जेवणासाठी काय सापडलंच नाही. मला वाटतं मेन सिटीमध्ये ट्राय केलं पाहिजे होतं. पुढे आलो आणि नंतर काय दिसत नव्हतं. आणि आता जरा पुढे चाललो होतो गुडलूरपेक्षा. आणि डाव्या हाताला ना सगळी बघा ट्री फार्मच आहे सगळं, सगळं टी प्लांटेशन टी प्लांटेशन आजूबाजूला. आणि आता मला असं वाटतं जवळ जसं आपण केरळाकडे जातोय ना तस तशी हिरवळ अजून वाढायला लागली आहे बघा. इथे जोरदार पाऊस झालेला आहे. उटी आणि उटीच्या आजूबाजूला अजून तेवढा पाऊस नाही झाला, पण इकडे आता बऱ्यापैकी हिरवळ ऑलरेडी आलेली आहे. ओके, आणि कधीही आपण केरळामध्ये प्रवेश करू शकतो. थोडा पॅचसाठीच आपण केरळामध्ये असू, कारण आता आपण ज्या रस्त्याने चाललो आहोत तो आहे रस्ता मस्त सुंदर, फक्त वळणावळणाचा आहे, त्याला आता काही ऑप्शन नाही आहे. कारण मला असं वाटतं आपण खूपच उंचावरती गेलो, जवळजवळ एक सेवन थाउजंडच्या हाईट्सवरती आहे. आणि त्यानंतर मग आता आपण खाली उतरून उतरून चाललो आहे. ओके, सो आता थोडं उतरू, मग कुर्ग जवळ येऊ, मग अजून उतरू गोकर्णाला आणि मग एकदम सी लेवलला येऊ. पण बघा ना झाडी बघा किती घनदाट आहे या रस्त्याला. सो एक ते खूप जाणवायला लागलेलं आहे बघा, मोठमोठी झाडं आहेत रस्त्याला लागूनच. तर हेच बघा ना झाड केवढं मोठं वाटतंय आणि याची मुळं पण बघा. सो आता काय माहिती ना आता नेक्स्ट सिटी आपल्याला कुठची मिळेल. तर आता घरामध्ये मध्ये येत राहतात आणि येल्लो येल्लो, तर कधी आपल्याला एखादा लंचचा स्पॉट मिळाला तर थांबून लंच करू. हे बघा ना एक समोर झाड बघा ना, काय फुलं आहे, काय कलरफुल एकदम, वाव. हे छोटी छोटी घरं आहेत, छोटे छोटे बंगलोज आहेत, छोटे छोटे टी प्लांटेशन्स आहेत. हे बघा आता परत एकदम टी प्लांटेशन आलं उजव्या हाताला आपल्या, सगळं टी प्लांटेशन आहे मेन बिझनेस. आणि नाही असं वाटलेलं एक रेस्टॉरंट आलं म्हणून, पण बघूया काय माहिती ना मिळणार आहे की रेस्टॉरंट काय माहिती. भूक तर लागली आता चांगलीच. छोटी छोटी रेस्टॉरंट्स आहेत, असं असं खायला मिळेल असं दिसत नाही आहे काहीच. तर अजून एक स्मॉल सिटी आली आहे, स्मॉल गाव म्हणा. ओके, बाकीची सगळी दुकानं आहेत, फक्त खाण्याचंच काय दुकान नाही. Let see काय मिळालं तर तुम्हाला नक्की दाखवतो. आणि जसं तुम्हाला बोललो बघा, चहाचे मळे काय संपतच नाही आहे, सगळीकडे चहाचेच मळे आहेत. तिकडे पण बघा दूर. आता एक छोटासा ब्रेक घेतला, आम्हाला लंचला काय मिळालं नाही. वाजला आता एक, तर बघूया आता पुढे कसं काय मिळतं. येतच छोटी छोटी गावं, पण खाण्याचे जॉईंट्स काय एवढे चांगले नाही आहेत. So that is reason waiting waiting. काहीतरी चांगलं नक्कीच येईल, बघूया. भूक लागायला लागलेली आहे. पण बघा ना कसं आहे मस्तपैकी असं शांत आयुष्य एखाद्या टी प्लांटेशनवरचं, टी प्लांटेशन आणि मध्ये मध्ये ही झाडं. बघा चहा, चहाची ही जी कोळी रोपं आहेत ना, मला वाटतं ती काढली जातात आणि त्याच्यापासून चहा बनवतो, जो आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला चहा फॅक्टरीच्या कसा चहा बनतो, तर तुम्ही तिकडे बघू शकता. सो आता एक छोटासा ब्रेक आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास सुरू करूया. आणि आता म्हणालो तर एकदम एकदा ट्रॅडिशनल जॉईंटला हे बघा ना, मस्तपैकी केळीचं पान दिलं आहे आणि केळीच्या पानावरती आता पाणी वगैरे टाकून जरा साफ करून घेतलं. आणि आम्ही नॉनव्हेज एक थाळी मागवली आहे. आता बघूया याच्यामध्ये काय काय आहे. चिकन थाळी आहे. असं बघा, असं काहीसं रेस्टॉरंट आहे, सगळे खातात, सगळं व्हेज येत आहे. बघा एक एक बरेच आयटम आहेत. कधी कधी देव देतो असं असतं, नशीब असतं याला. आम्हाला तर एक्सपेक्ट होतं की आता एकदम काहीतरी डोसा बिसा खावा लागतो की काय, छान असं जेवण मिळणार वाटतं. बघा मस्तपैकी असा व्हाईट राईस आलाय. अरे बरोबर बरोबर व्हाईट राईस दिला त्यांनी. त्यांना असं वाटतंय की बापरे आता आम्ही किती खाणार आणि किती नाही. खूपच चांगला जॉईंट वाटतो. तुम्हाला इकडे एक बिर्याणी पण गेली आता एक छानपैकी. तर बघा फुल ऑन बिर्याणी, तर बघूया आता. आणि त्याच्याबरोबर बघा फिश करी पण आली आहे, सांबार, आणि तोपर्यंत इकडे रस्सा मला रस्सा हे पण प्युअर व्हेज आहे. इकडे फिश करी आहे आणि आता थोडाच वेळ चिकन येईल फक्त. तर आता जेवायला सुरुवात करूया. आणि बघा आता इकडे चिकनचा पीस आणून दिला आहे. तर चिकन थाळी म्हणजे चिकनचा पीस आणून दिला वेगळा, आणि बाकी इकडे फिश करी दिलेली आहे. तर मी फिश करी बरोबर खातोय. ओके, फिश फ्राय आहे. ओके बघा आता फिश फ्राय पण आलेला आहे. तर आता मी फिश बरोबर खातोय, प्रेरणा व्हेज बरोबर खातोय. कसं आहे प्रेरणा व्हेज चांगलं आहे?
मस्त. टिपिकल साऊथ इंडियन, खूप छान.
Typical South Indian.
हम्म.
Okay, इकडे बघा भरपूर भाज्या पण आहेत. सो आधी एक एक करून आता आम्ही सगळं खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. सो त्यांनी आम्हाला ही चिकन करी तर दिलेलीच, पण आता त्यांनी ना अजून एक चिकन आम्हाला इकडे मस्तपैकी मच्छी करी दिलेली, पण त्याच्यावर त्यांनी अजून एक मच्छी करी दिलेली.
मच्छी करी.
हे वेगळं आहे काहीतरी. तर आपल्याकडे पण कसं व्हेरिएशन असतात. आता ही मला वाटतं आपली लाल तिखटाची आहे आणि ती जरा वेगळी आहे. सो बराच व्हेरिएशन आहे, एकदम परफेक्ट जेवण मिळालं. सबर का फल मिठा होता है, त्यातला काहीसा प्रकार झालेला आहे. सो हा जो आयटम आला ना दुसऱ्याच्या ताटात बघून आला, एक जण खात होता. तर मस्तपैकी लच्छा पराठा बघा केवढा छान वाटतो, तो मागवला. त्याच्यावर त्यांनी मला दिली होती उसळ. एवढं खतरनाक असं जेवण झालं ना, व्हरायटी फक्त बघा जेवणामध्ये. फिश पण आहे, चिकन पण आहे, सगळं व्हेज, पोट भरून जेवतोय आज. सो आजचा हे जो लंच होता ना तो हा होता बिदरकाड म्हणून टाऊन आहे, ऑन the way आम्हाला लागलं आणि तिथे नशा फूड कोर्ट म्हणून आहे. ऑसम जेवण होतं, बाप रे बाप. ते असं जेवण आता बऱ्याच दिवसापासून मी जेवलो नसेल. ते बघा B I T H E R K D Bidarkad. Okay, so तुम्ही पण इथे येऊ शकता, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि समोरच बघा इंडियन ऑइलचा एक पंप आहे. तर इंडियन ऑइलच्या पंपच्या जस्ट पुढे तुम्ही आलात ना की तुम्हाला हे फूड जॉईंट दिसेल. तर आमचा तर दिवस आज याने मस्त करून टाकला. आता डझंट मॅटर किती वाजेपर्यंत पोहोचतोय. ओव्हरऑल प्रेरणा कसं होतं जेवण?
मस्त होतं. व्हेज तर खरंच खूप छान होतं. म्हणजे अ, दो- दोन्ही भाज्या म्हणा, कोशिंबीर म्हणा, अ, मी तर सांबार राईसच खाल्ला.
हां हां
रस्सम पण खूप मस्त होतं.
एकदम ऑसम. आणि चिकन आणि फिश पण एकदमच ऑसम होतं. ओके, फिशमध्ये तर त्यांनी मला मल्टिपल व्हरायटी दिली. अं, म्हणजे फ्राईड फिश पण होतं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ग्रेव्हीचं फिश पण होतं, ग्रेव्हीमध्ये पण दोन व्हरायटी होती. सो भरपूर एन्जॉय केला. तर तुम्ही असंच असतं. आता आम्ही अं, वाट बघत होतो वाट बघत होतो कधी कुठचा जॉईंट येणार आणि जेवायला मिळतं की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली. आणि मिळालं तर ते एवढं ऑसम मिळालं ना, एक नंबर. तर तुम्ही इथे आलात तर नक्की ट्राय करा. तर चला आता भेटूया, पुढचा प्रवास सुरू करूया. खूप लांब जायचं आहे अजून. चला.